आता आमची मीटिंग झाली. मीटिंग संपल्यावर असंच आम्ही गप्पा मारत बसलो की काय चाललं, काय नाही. तर ते सांगत होते, माझी मुलं आहेत, एक 9 वर्षाचा आहे, एक 5 वर्षाचा आहे. तर तो बोलत होता, ते सिरियस नाही आहेत अभ्यासाबद्दल.
अच्छा, मुलं त्यांची.
म्हणजे काय झालं सिरियस नाही, मग काय? तो मला विचारत होता, तू म्हणजे काय करायचं त्यांना सिरियसनेस आणण्यासाठी.
ओके.
मग त्याला म्हणलं, म्हणजे मुळात ते सिरियस नाही तर त्यांच्यावर काही करण्यापेक्षा आपण स्वतःच जर बदल आणले तर त्यांना आपल्याकडे बघून काहीतरी घेता येईल नवीन.
बरोबर,
म्हणजे आता तो जो आहे इथं, म्हणजे <laughs> जे जॅपनीज लोकांना जे सवयी असतात नाही का, आता तो त्याच्याकडे प्ले स्टेशन आहे, तो म्हणे मी खूप गेम खेळतो त्यावर.
अरे मी तिथं योकोहामा स्टेशनच्या इथं बघितलेलं, सकाळी 8 वाजता मी गेलेलो आणि 8:45 ला सकाळी उघडणार होतं ते गेम स्टेशन. म्हणजे तो भरमसाठ लाईन लागलेली, म्हणजे 8:45 8:40 पर्यंत अशी जवळजवळ 50 तरी लोक अशी एका लाईनीत उभे होते. सुट्टीचा दिवस होता त्या दिवशी बघ, गेमसाठी, गेम खेळण्यासाठी.
गेमसाठी,
आपण कशासाठी लावतो? आपल्याकडचे रेशनिंगचा तांदूळ बिंदूळ.
तेच ना. मग ते तोच ते म्हणत होता की काय करावं याला, आता हा सिरियस नाही अभ्यासाला. म्हटलं मग तुम्ही जर गेम खेळता, टीव्ही बघता जास्त, तर मग त्याला तीच सवय लागेल. तुम्ही पुस्तक वाचा, तुम्ही एक्सरसाइज करा, तुमच्यामध्ये चांगल्या चांगल्या सवयी जर तुम्ही कल्टिवेट केलं तर नक्कीच तुमच्या पोरामध्ये बघून बघून ते मग त्यांनी मग मला 2-3 जॅपनीज फ्रेजेस सांगितले की काहीतरी होतं ते की बेडूक बेडकाचा बाप जसा असेल तसंच बेडूक होईल असं. मग जसं म्हणजे काय आपण तुकाराम महाराजांनी सांगितलं ना, काय शेतीचं काय ते <laughs>
जे पेराल ते उगवेल.
म्हणतात.
नाही ते. आणि सद्गुरूंनी पण एका ह्याच्यात सांगितलेलं की आपण करायला सांगतो ते नाहीत मुलं करत, आपण जे करतो ते मुलं करत, म्हणजे अनुकरण करतात. आपण जर घरात येऊन मोबाईलवर बसला असेल तर त्यांना तर काय, त्यांना तर उलटा आपला सहवास पाहिजे, पण तरी आपण मोबाईलवर बसतोय. एक व्हिडिओ पण बघितलेला की असा एक कॅमेरा लावून ठेवलेला घरामध्ये असं कोपऱ्यात, आणि असं दाखवलेलं की जेव्हा ती मुलं असतात तेव्हा त्यांचे आई वडील बुक घेऊन बसतात किंवा असं खेळतात वगैरे. तर मग जेव्हा घरातले कोणी नसतात आणि तेव्हा त्या रेकॉर्डिंग वगैरे चेक केले की लहान मुलगा काय करतोय, खेळायला खेळायला थोडासा, आणि मग ते त्याच्या शाळेचं पुस्तक काढून बसले कोणी घरात नसताना.
मग तेच अनुकरण. जुन्या काळी नाही का आपण टीचर्सला आचार्य म्हणायचो.
आचार्य, हा.
आचार्य म्हणजे काय, आचरण करत होते त्याचं लोक. म्हणजे त्यावेळेस काय असे स्कूल्स नव्हते, समोर बसले ते शिकवताय फळ्यावर असं नव्हतं. सकाळी टीचर म्हणजे आचार्य उठले 4 वाजता का पोरं उठायचे 4 वाजता, ते निघाले नदीकडे आंघोळीला, हे बी निघायचे त्यांच्या मागे, ते बसले अभ्यासाला, पोरं बसले. मग त्यांना काही डाऊट आला ते विचार, असं काही टीचिंग आणि हे नव्हतं. ते पूर्णपणे टीचर जसं वागतो, जसं तो दिवस त्याची दिनचर्या जशी त्या पद्धतीनंच ते तसं. मग तसे मग मुलं तसं आपली तत्व काय म्हणता येईल त्याला, तसे पाठशाळा होत्या जुन्या गुरुकुल पद्धती.
मग त्यांच्यासोबतच सगळं आंघोळीपासून सकाळी उठल्यापासून सगळं त्यांच्यासोबत करायचं.
मग त्यामुळं ती जी लर्निंग होती ती एकदम क्वालिटी लर्निंग होती त्या पोरांची, कारण की जे शिकवाल, जे शिकत होते ते स्वतः आनंदाने उचलत होते ते त्या गोष्टी. सपोज त्यांना काही एखादं पुस्तक आहे फिजिक्स, तू फिजिक्सच वाच असं नव्हतं. मग त्यांना जे वाटेल, जो ग्रंथ वाचल वाटेल, जो पुस्तक वाटेल ते वाचायचे, त्यात अभ्यास, त्यात निपुण व्हायचे. कोणी खेळात, कोणी कशात पण, वेगवेगळ्या गोष्टीमध्ये.